आजचा आमचा लढा राजकीय सत्तेकरिता आहे. मुंबईच्या वडाळा समस्त मंडळीच्या आग्रही विनंतीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वडाळा येथे सोमवार दिनांक पाच सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी रात्री नऊ वाजता भरलेल्या सभेमध्ये हजर राहिले. या सभेसाठी स्त्री पुरुषांचा समुदाय तीन हजार जमला होता. या सभेमध्ये बाबासाहेब म्हणाले, मला गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात भाग घ्यावयाचा आहे असे कळल्यावर थोडीशी खंत वाटली होती. मी गणपतीच्या मूर्तीबद्दल काही बोलणार होतो. मला येथे कुठेही गणपतीची मूर्ती दिसली नाही, म्हणून मी त्याबद्दल आता काही बोलत नाही. या हिंदू धर्माने आपले जितके अकल्याण केले आहे तितके अकल्याण कोणत्याच साथीच्या रोगाने सुद्धा केले नाही. मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही या हिंदू धर्माला चिकटून राहा. आज ज्या हिंदू धर्मात आम्ही दोन हजार वर्षे राहिलो, ज्यांची उभारणी केली व ज्यांचे रक्षण करण्याकरिता आमची सबंध आयुष्य गेली, त्याच हिंदू धर्मात आमची किंमत काडीमोल आहे. काही दिवसापूर्वी मला काशीच्या ब्राह्मणांची पत्रे आली आहेत की आम्ही तुमच्यास्तव काशी विश्वेश्वराचे देवालय उघडी करतो, परंतु आम्हाला दगडाच्या देवालयांची मुळीच जरुरी नाही. आम्ही हा जो संग्राम चालविला आहे तो केवळ देवळे खुली व्हावीत म्हणून नव्हे किंवा शैवाळ साठलेल्या तळ्याचे पाणी पिण्याकरिता नव्हे. आम्हाला ब्राह्मणांच्या घरात जावयाचे नाही, आम्हाला सहभोजन नको, आम्हा अस्पृश्यांना ब्राह्मणांच्या मुली नकोत. आमच्या समाजात का काही मुलीच नाही म्हणून आम्ही ब्राह्मणांच्या मुलींची अपेक्षा करावी की आमच्या बायांना संतती होत नाही की त्यांच्या पोटच्या पोरांना इंद्रिय नसतात, तसे काही नाही. तर आजचा आमचा हा लढा फक्त राजकीय सत्तेकरिता आहे. हिंदूजवळ जर आम्ही चिकटून राहिलो तर आम्हाला नरकात कितपत पडावे लागते व त्यामुळे माझ्यासारख्याला सुद्धा या हिंदू धर्माचा अगदी वीट आला आहे. एवढेच नव्हे तर धर्मांतरसुद्धा करावेसे वाटते, परंतु मी तसे का करत नाही? मी या नरकातच का राहतो?
म्हणाल तर मला तुम्हाला सर्वांना सोडून जावं जावतच नाही. मी कुठेही गेलो तरी मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर राहू शकेन, परंतु मी तुमच्यामध्येच का राहतो याचे कारण मला तुम्हाला सोडून जावत नाही एवढंच आहे. आणि दुसरे, मी जे काम हाती घेतले आहे ते मला शेवटास न्यावयाचे आहे. मी तुम्हाला इतकेच सांगतो की तुम्ही या धर्माच्या भानगडीत पडू नका. मागे दोन हजार वर्षे हिंदूंनी राज्यकारभार केला, त्यानंतर आत्ता दीडशे वर्षे इंग्रजांनी चालविला, परंतु आत्ता यापुढे जे स्वराज्य मिळणार आहे त्यात एकटे हिंदूच राज्यकारभार चालविणार नसून तोच राज्यकारभार तुम्हा अस्पृश्यांच्या व हिंदूंच्या संमतीने चालणार आहे. प्रत्येक समाजामध्ये काही ना काहीतरी सामर्थ्य असते. काहींच्या हातात आर्थिक सामर्थ्य असते. पारसी समाज पहा, तो या ठिकाणी बसलेल्या लोकांपेक्षा काही जास्त नाही, परंतु त्यांच्यात आर्थिक सामर्थ्य आहे. आपल्या समाजातील माणसे तर त्यांच्याकडे मजुरीची कामे करीतात. ब्राह्मण समाजामध्ये जरी आर्थिक सामर्थ्य नाही, कारण सर्वच ब्राह्मण काही श्रीमंत आहेत तसे नाही, परंतु त्यांच्या हातात धार्मिक सत्ता आहे. समाजाच्या हाती राजकीय सत्ता असणे फार इष्ट आहे व अशा प्रकारची राजकीय सत्ता आपल्यासाठी मिळवण्याकरिता मी राऊंड टेबल परिषदेला गेलो होतो व त्या जाण्याचा फायदाही आपणास मिळाला आहे, ते मी थोडक्यात सांगतो. मी राऊंड टेबल परिषदेला जाऊन अस्पृश्याकरिता दहा जागा मिळवल्या. माझ्या विरुद्ध जे टीका करतात ते म्हणतात की डॉक्टर आंबेडकरांनी राऊंड टेबल परिषदेत जाऊन काय मिळवले, परंतु तीच माणसे जर आता ह्या ठिकाणी हजर असती तर मी त्यांची पक्की खात्रीच करून दिली असती की जे काही मी मिळवलेले आहे ते दुसऱ्या इतर कोणत्याच समाजास मिळालेले नाही. एखाद्या कोंबड्यापुढे जर आपण मोती टाकले तर त्यास त्या मोत्याची काही एक किंमत न कळता ते मोती त्याला जोंधळ्याच्या एका दाण्यापेक्षा हलके वाटले असते. या दहा जागा मिळवल्यामुळे आपल्या समाजाच्या हाती बरीच सत्ता आलेली आहे. थोडक्यात सांगावायचे म्हणजे आता जे स्वराज्य मिळणार आहे ते स्वराज्य तुम्ही निवडून दिलेले प्रतिनिधी चालवतील. ते स्वराज्य तुमच्या संमतीने, तुमच्या सल्ल्याने, तुमच्या मतानेच चालेल. त्याची सरस्वी सर्वस्वी जबाबदारी तुमच्यावरच आहे. आपणास आत्ता जे काही मिळाले आहे ते माझ्या मताप्रमाणे अगदी पुरेसेच आहे. आपल्याकरिता दहा जागा अगदी राखीव आहेत. त्याशिवाय अहमदाबादसारख्या ठिकाणी तेथे ऐंशी पै ऐंशी किंवा नव्वद टक्के मजुराची वस्ती आहे, तिथून दोन तीन जागा अस्पृश्यांना मिळतील. शिवाय मुंबईसारख्या ठिकाणी जेथे अस्पृश्यांची वस्ती आहे तेथून एक दोन जागा आपल्याला मिळवता येतील. शिवाय नाशिक जिल्हा पुणे येथून स्वतंत्र मतदारसंघाच्या योगाने आपण निवडून दिलेले शेकडा नव्वद टक्के आपल्या मुठीत राहतील. मुंबई कौन्सिलमध्ये एकंदर दोनशे जागा आहेत, त्यापैकी सत्त्याण्णव हिंदूकरिता, त्रेसष्ट मुसलमानाकरिता व दहा अस्पृश्याकरिता. असे असल्याकारणाने कोणत्याही एकाच बाजूस जास्त सत्ता मिळणे अशक्य आहे. कारण कौन्सिलमध्ये जे काम चालणार चालणार ते बहुमतानेच चालणार आहे. म्हणून कोणत्याही एका पक्षाचे बहुमत होण्यास कमीत कमी एकशे पंधरा तरी मते एका बाजूला पाहिजेत. म्हणून नुसत्या हिंदूच्या सत्त्याण्णव लोकांना काही बहुमत करिता येणे शक्य नाही. त्याचप्रमाणे मुसलमानांनाही त्रेसष्ट मतावर राज्यसत्ता गाजवता येणार नाही. बहुमत होण्याला त्यांना दोघांनाही अस्पृश्यांची मते मिळाली पाहिजेत. आपल्या हातात अशा रीतीने फार मोठी सत्ता मिळाली आहे. कारण ज्या बाजूला आपण आपली मते देऊ त्या बाजूचे परडे खालीच जाईल व विरुद्ध परडे पारडे वरतीच लटकत राहील. इतकी सत्ता जरी आपल्या हातात आली आहे तरी पण मला एक भयंकर शंका उत्पन्न झाली आहे व ती म्हणजे तुम्हामध्ये मतदानाची अक्कल कुठेपर्यंत आहे. आज आपणास ज्या दहा जागा मिळाल्या आहेत त्या जागावर आपल्यापैकी जे लोक जातील त्यांना वाटेले वाटेल ते कार्य साधता येईल. त्यांना इकडूनची मुंबई तिकडे करिता येईल, पण त्या जागांचा योग्य उपयोग मात्र झाला पाहिजे. सर्व अस्पृश्यांचा उद्धार या अवघ्या दहा माणसांना करता येईल. इतके दिवस एखादे साधे कार्य करावयाचे म्हणजे कलेक्टराकडे किंवा मामलेदाराकडे पुष्कळशा खेपा घालाव्या लागत होत्या व अशाच दुसऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही दाढी धरावी लागत होती. एवढेच कशाला, परंतु एखादे काम जरी करावयाचे असल्यास एखाद्या सात रुपये मिळवणाऱ्या यत्किंचित शिपुर्ड्याला माझ्यासारख्या इसमासुद्धा हवालदार साहेब म्हणून हाक मारावी लागत होती. पण आता यापुढे आपणावर असा प्रसंग कधीच यावयाचा नाही. तर आता यापुढे सर्व गोष्टी कायद्याने होतील. आपणापैकी काही अस्पृश्यच कल कलेक्टर होतील, शेकडा वीस मामलेदार, शेकडा वीस कुलकर्णी, शेकडा वीस शिपाई आपले अस्पृश्य होतील व असे करण्याकरिता आता आपणास कोणाची दाढी धरावी लागणार नाही. परंतु हे सर्व आपल्या लोकांचे शील काय प्रकारचे बनेल यावर अवलंबून राहील. कारण आपणातील काही जण दोन पैशाच्या फुटाण्याला किंवा एक दमडीच्या पोह्याला भुलून आपली मते बदलतात हे आपल्या अनुभवाला आले आहे. ज्या पुढाऱ्यांनी गेल्या मार्च महिन्यात अस्पृश्यांच्या सभा भरवून आणि अध्यक्ष होऊन अस्पृश्याकरिता स्वतंत्र मतदारसंघ मागितला. त्याच अध्यक्षाने विरुद्ध पार्टीच्या लालूचीला भुलून आपली मते बदलून टाकली व मतदार कमिटीपुढे अस्पृश्याकरिता संयुक्त मतदारसंघ मागि मागितला. अशा तऱ्हेने जर पुढारी आपणाला विकून घेऊ लागला तर आपला आपल्या हाती आलेली सत्ता काय उपयोगाची? काही दिवसापूर्वी माझ्याबरोबर काम करणारा सातारा जिल्ह्यातील एक घोलप नावाचा कालचा पोरगा असे म्हणतो की शिवतरकर मास्तर चांभार असून त्यांना साहेबांनी जवळ धरले म्हणून माझ्याशी असहकार्य केले. परंतु हा साताऱ्याचा महार ज्याला शिवतरकर चांभार म्हणून त्याची घाण येते तोच देवरुखकरासारख्या चांभाराच्या आश्रयाखाली वर्तमानपत्रे काढून मला शिव्या देतो. महार समाजाची वाटेल तशी नालस्ती करून देवरुखकराने आमच्या समाजाची अब्रू चव्हाट्यावर आणली आहे. त्याच देवरुखकरांच्या आश्रयाखाली काम करावयास या लांबनाक्या महाराज काहीसुद्धा कशी लाज वाटत नाही. इतर समाजातील माणसे नेहमी शिव्या देतात. इतर आपणापैकीच एका महाराने शिव्या दिल्या तर त्याबद्दल मला काहीच वाटत नाही. परंतु मला इतकीच शंका येते की तुम्ही आपल्याला मिळालेल्या हक्काचा उपयोग कराल की नाही. मी जी एवढी चळवळ चालवली आहे ती काहीतरी तत्वाला धरून चालवली आहे. आपल्या पुढाऱ्यांची ही अशी नीतिमत्ता पाहून मला खेद होतो. मला तुम्हाला एवढीच विनंती करावयाची आहे की तुम्ही स्वाभिमानी व्हा. आपला पुढारी कोण हे ठरवा व तो सांगेल त्याप्रमाणे वागा. आपली मते निष्कारण विकू नका. नाहीतर कोणी येऊन एक दोन रुपये देऊन तो तुमची मते घेईल. मतदानाबद्दलसुद्धा आपणास पुष्कळशा सवलती मिळाल्या आहेत. इतक्या सवलती दुसऱ्या कोणत्याच समाजाला दिल्या नाहीत. इतर समाजातील इसमांना मत देण्याचा अधिकार प्राप्त होण्याकरिता कमीत कमी मराठी चौथी इयत्तेपर्यंत त्याचे शिक्षण पाहिजे. परंतु अशी स्थिती तुमची नाही. तुम्हाला फक्त आपली सही मात्र करता आली पाहिजे. तुम्हाला नुसत्या रामा पांड्या एवढी सही करता आली की तुमचा मत देण्याचा अधिकार प्राप्त झाला. ही सवलत इतर दुसऱ्या कोणत्याच समाजाला मिळालेली नाही, फक्त अस्पृश्यांना आहे. म्हणून म्हणतो, तुम्ही प्रत्येकाने रात्रीच्या शाळेत जाऊन सही पुरते तरी शिक्षण घेणे आता फार जरुरीचे झाले आहे व असे केल्याने तुमची नावे रजिस्टर होतील.